नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण जो व्हिडिओ बघणार आहोत त्यापूर्वी तुम्ही ही माहिती अवश्य वाचा. ही माहिती वाचल्यानंतर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पूर्ण समजेल. तर ही माहिती अवश्य वाचा, इतरांना देखील शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार. घरामध्ये टीव्ही कोणत्या दिशेला ठेवावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या माहितीमध्ये तुम्हाला दिसत असेल की कोणती दिशेचे तत्व कोणते आहे ते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्वीच्या काळी किंवा वास्तुशास्त्र लिहिण्यात आले तेव्हा टीव्ही नव्हता, पण अग्निशी संबंधित गोष्टींना स्वतःचे स्थान असावे असे नक्कीच मानले जात होते. टीव्ही हे एक इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे जे आग धोकादायक उपकरण मानले जाते. इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांची दिशाही नेमण्यात आली आहे. हा शनी आणि शुक्राचा कारक मानला जातो. त्याची दिशा आग्नेय असल्याचे सांगितले जाते. घरामध्ये टीव्ही कुठे ठेवावा? वास्तुशास्त्रानुसार घरातील टीव्ही किंवा स्मार्ट टेलिव्हिजन दक्षिण पूर्व म्हणजेच आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवावा. इथे ठेवता येत नसेल तर पूर्व दिशेला टीव्ही ठेवावा. टीव्ही कोणत्या दिशेला असावा? टीव्ही पाहताना तुमचा चेहरा पूर्वेकडे असावा याची विशेष काळजी घ्यावी. आग्नेय कोपऱ्यामध्ये किंवा पूर्वेला टीव्ही ठेवायला जागा नसेल तर टीव्ही दक्षिणे दक्षिणेकडे आणि तुमचे तोंड उत्तरेकडे अशा प्रकारे ठेवा. टीव्ही कुठे ठेवू नये? असे मानले जाते की टीव्ही योग्य दिशेने न ठेवल्यास घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरते, त्यामुळे मानसिक ताण किंवा आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. टीव्ही कधीही बेडरूममध्ये ठेवू नये. तसे न केल्यास घरामध्ये कलह निर्माण होऊ शकतो. जर ते बेडरूममध्ये ठेवायचे असेल तर बेडरूममध्ये बेडरूम मोठे असावे आणि नंतर आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात ठेवावा. अनेक घरांमध्ये असे दिसून आले आहे की घरामध्ये प्रवेश करताच समोर टीव्ही लावलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार अशा प्रकारे लावलेला टीव्ही घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरवतो, ज्यामुळे ते शुभ मानले जात नाही. लिव्हिंग रूम किंवा हॉलमध्ये टीव्हीसाठी वास्तू म्हणजे टीव्ही दिवाणखान्याच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवावा. दिवाणखान्यात ईशान्य किंवा दक्षिण पश्चिम दिशेला टीव्ही लावणे टाळा. घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात तुम्ही स्वतंत्र टीव्ही रूम बनवू शकता. तुम्हाला तुमच्या टीव्ही स्क्रीनवर कधीही प्रतिबिंब दिसू नये म्हणून टीव्ही नेहमी झाकून ठेवावा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. नमस्कार.